माझं नाव गणेश प्रभाकर पाटील हे भ्रष्टाचार निर्माण सुंदर समितीचे जिल्हाध्यक्ष आहे धाराशिव जिल्हाध्यक्ष आहे वारंवार मी मंदिराच्या पाच विषय वारंवार माझ्या तक्रार चालू आहेत आणि विशेष करून मी मंदिराचे भ्रष्टाचार पण इथून ओपन केलेले आहे आज एक विषय असा झाला की मंदिराच्या पाचशे विषयी सातत्याने बातम्या चॅनेला येत आहेत त्या संदर्भात मी स्वतः शहानिशा करायला मी मंदिरात गेलो होतो मंदिरात गेल्यानंतर समक्ष समक्ष असं झालं की मी पाच काढण्यासाठी मंदिर संस्थांमध्ये गेलो ते दोनशे रुपयाचे पाच चालू होते तर मंदिर संस्थांच्या अकाउंटवर न पैसे घेता वैयक्तिक अकाउंटवर पैसे घेतले हे कुणाचे सांगण्यावर घेतले मी सुरक्षा रक्षकला विचारलं तर त्यावेळेस सुरक्षकांनी मला सांगितलं हा कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे त्याने स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेतले बघा माझ्याकडे पुरावा स्वतः मी हजार रुपयाचे पास काढले आहेत एकोणतीस तारखेला मी पास काढलेले कांबळे म्हणून सुरक्षा रक्षक आहे किंवा तिथला तो कर्मचारी आहे पास काढणारा त्याने हजार रुपये स्वतःच्या अकाउंटवर घेतले मी नंतर ऑफिसमध्ये पण विचारलं किंवा त्या कर्मचाऱ्याला विचारलं तू कसं तुझ्या अकाउंटवर घेतलं तर मला पी आर ओनं सांगितलं पी आर ओ सांगितलं तर माझी अशी मागणी आहे पी आर ओ ने सांगितलं की स्वतःच्या अकाउंट वे पण मंदिर संस्थांच्या अकाउंट असताना स्वतःच्या अकाउंटवर पैसे का हा मोठा प्रश्न आहे पीआरओ न सांगितलं त्यांची पीआर संगणमत आहे का हा पण प्रश्न पडला आहे त्याच्यामुळे माझं एक म्हणणं आहे की त्यांची पी आर ओचे चे व त्या बीओ कर्मचाऱ्यांचे सीडीआर व त्यांची बँक स्टेटमेंट चेक करून त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं त्यांच्यावर कठोर ती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि तुळजापुरातला पाचचा घोटाळा व कुठले अन्य घोटाळे जे होत आहेत ते वारंवार होतात ते कुठंतरी थांबले पाहिजे असे माझी मुख्यमंत्र्याला आयुक्ताला व वा जिल्हाधिकाऱ्याला वारंवार मागणी आहे आता तरी जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालून हे कर्मचारी जे आहेत माझी आता एवढीच मागणी आहे की ही जी कर्मचारी आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे किंवा बीओजीचे जी काढून अजून त्यांनी नवीन भरती करावी आणि तिथं जे कर्मचारी जे जा नवीन घेतले मंदिर संस्थांचे ठेवले जावे कारण की बीओजीचे कर्मचारी वगैरे हो अधिकारी संगण मत करून मोठा भ्रष्टाचार करत आहे अशी माझी मागणी आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे